नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी.
भरधाव वाहनाने दिलेल्या धडकेत आजोबा आणि नातवाचा मृत्यू झाल्याची घटना चाकण आंबेठाण रस्त्यावर दावडमाळा भागात शनिवारी दिनांक 20 सप्टेंबर रोजी रात्रीच्या वेळी घडली आहे. आजोबा मुरलीधर लखुबा लाड वयवर्षे 55, राहणार दावडमाळा चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे व त्यांचा 2 वर्षांचा नातू अद्वैत रवींद्र शिवलीकर अशी या अपघातात मृत्यू झालेल्या आजोबा आणि नातू अशा दोघांची नावे आहेत. आजोबा मुरलीधर लाड हे आपल्या नातवाला घेऊन सौंदर्य सोसायटीच्या कमानीसमोरील रस्त्याने जात असताना हा भीषण अपघात झाला आहे. अपघातात ठार झालेले मुरलीधर लाड यांचे जावई रवींद्र बाळकृष्ण शेवलीकर वयवर्षे 28, राहणार दावडमळा चाकण यांनी याबाबत पोलिसांत तक्रार दिली आहे. त्यांच्या तक्रारीवरून वाहन चालकावर दोघांच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर चाकण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय सोळंके यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. आंघोळीचे पाणी गरम करण्यासाठी बादलीत लावलेल्या गिझर रॉडचा शॉक लागून एका तरुणाचा मृत्यू झाला. ही घटना सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास घडली. स्वप्नील बाबाजी शेवाळे वयवर्षे 26, राहणार वडगाव घेणंद, तालुका खेड, जिल्हा पुणे असे मृत्युमुखी पडलेल्या तरुणाचे नाव आहे. आळंदी पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार सकाळी आंघोळ करण्यासाठी स्वप्नील याने बादलीमध्ये रॉड गिझर लावला. पाणी गरम झाले का हे पाहण्यासाठी त्याने बादलीमध्ये हात घातल्यानं शॉक लागून स्वप्नील हा जागेवरच बेशुद्ध पडला असावा असा संशय आहे. दरम्यान या घटनेत स्वप्नील यांचे तोंड बादलीमध्ये होते. ही बाब लक्षात येताच पाण्याचा गिझर बंद करून त्यास उपचारासाठी जवळच्या रुग्णालयात नेले. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केलं. शवविच्छेदन करून स्वप्नील याचा विसेरा प्रयोगशाळेकडे पाठवण्यात आला आहे. खेड तालुक्यातील रेटवडी येथील भानुदास डुबे यांनी बेकायदा खाण, खडी क्रशर यासाठी विद्युत वापर आणि रस्त्याबाबत तक्रार दिली होती. याबाबत तक्रार प्राप्त झाल्यानंतर महसूल विभाग यांना हा बेकायदा व्यवसाय सुरू असल्याचे समजले. त्यानंतर याबाबत नोटीस बजावण्यात आली. त्यानंतर चिडून जाऊन थेट यातील तक्रारदार यास जबर मारहाण करण्यात आल्याची धक्कादायक घटना आज घडली आहे. याबाबत स्थानिक मंडल अधिकारी शीला शेवाळे यांनी सांगितले, वरिष्ठ कार्यालयाकडून दिलेल्या निर्देशानुसार स्थळ पाहणी पंचनामा गाव कामगार तलाठी यांना करण्यास सांगितले आहे. सदर अधिकृत दगडखाण असून चौकशी झाल्यावर याबाबत सविस्तर सांगता येईल. दरम्यान खेड तालुक्यात अनधिकृत दगडखाण चालवणारे पुष्पा तयार झाले असून सामान्य शेतकऱ्यांवर हल्ले करून अनधिकृत खाणकाम सुरू ठेवण्यासाठी दहशत निर्माण केली जात असल्याचे धक्कादायक प्रकार समोर आले आहेत. बुधवारी 17 सप्टेंबर रोजी सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास राहत्या घरातून विवाहिता बेपत्ता झाली आहे. प्रज्ञा विकास धनवटे वयवर्षे 25, राहणार समर्थ कॉलनी चाकण, मूळ राहणार मिरी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर ही महिला घरातून कोणास काहीही न सांगता कोठेतरी निघून गेली. तिचे पती विकास मच्छिंद्र धनवटे यांनी चाकण पोलीस ठाण्यात पत्नी बेपत्ता झाल्याची तक्रार दिली असून सदर मिसिंग महिला कोठे मिळून आल्यास चाकण पोलीस स्टेशन मोबाईल क्रमांक 9699608976 या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे.
चाकण शिक्रापूर रोडने दोन वाहनांमधून जनावरांची कत्तलीसाठी वाहतूक करताना चौघांना पकडण्यात आले आहे. ही कारवाई शनिवारी दिनांक 20 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी मेदनकरवाडी फाटा, तालुका खेड या ठिकाणी करण्यात आली. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल बजरंग दरेकर यांनी चाकण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार प्रदीप संदीपान सोनवणे वयवर्षे 25, राहणार भाटसांगवी, तालुका बीड, रोहित सुभाष मस्के वयवर्षे 22, राहणार भाटसांगवी, तालुका बीड, मसुराम जिजाभाऊ परसकर वयवर्षे 25, राहणार उमरज खालसा, तालुका बीड आणि बबन आश्रुबा परभाळे वयवर्षे 45, राहणार उमरज खालसा, तालुका बीड यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आळंदीजवळील चऱ्होली खुर्द परिसरात कुत्र्याचे तोंड चारच्या डिस्पेन्सरमध्ये अडकले होते. त्या घटनेची माहिती आळंदी नगरपरिषद अग्निशमन दल यांना देण्यात आली. तत्काळ आळंदी नगरपरिषद अग्निशमन दल आणि अलंकापुरी वन्यजीव आपत्कालीन मदत संघ घटनास्थळी पोहोचून हेक्साब्लेडच्या सहाय्याने डिस्पेन्सर काळजीपूर्वक कापून त्या कुत्र्याचे डोके सुरक्षितरित्या मोकळे करण्यात आले. जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघातील आळंदी व पंचक्रोशी परिसरातील नागरिकांचा भव्य कौटुंबिक स्नेह मेळाव्याच्या निमित्त सार्वजनिक आरोग्य, कुटुंब कल्याण व ऊर्जा राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांचे आळंदीत आगमन झाले होते. माऊली मंदिरात त्यांनी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधीचे दर्शन घेतले.
खेड तालुक्यातील रेटवडी गावात मासे धरणास गेलेल्या चाकणमधील कातकरी वस्तीवरील मुलींना एक पैशांनी भरलेलं पाकिट मिळालंय. यामध्ये 2 ते 2.5 हजारांची रक्कम आणि आधार कार्ड, पॅन कार्ड आणि महत्त्वाची कागदपत्र आहेत. नवनाथ काळूराम बरबटे असं यातील कागदपत्रांवर लिहिलेलं नाव आहे. संबंधित व्यक्तीनं चाकणमधील कातकरी वस्तीवरील शिवा मुकणे यांच्याशी 9850895350 9850895350 या क्रमांकावर संपर्क साधून आणि ओळख पटवून सदरचे पाकिट नेण्याचं आवाहन करण्यात आलंय. मासे धरणासाठी गेलेल्या शिवा मुकणे यांच्या मुलींना सापडलेलं हे पाकिट त्यांनी प्रामाणिकपणे परत करण्यासाठी पुणे लाईव्हच्या पत्रकारांशी संपर्क साधून मूळ मालकांना ते परत करण्यासाठी चालवलेली प्रामाणिक धडपड ही खरंच कौतुकास्पद असल्याची चर्चा चाकणमध्ये होतीये.
MIDC प्रशासनाने वाढविलेला वॉटर सेस अवास्तव असून हा सेस उद्योगांवर अन्याय करणारा आहे. MIDCने उद्योगांना विचारात न घेता आणि विश्वासात न घेता 3 ते 4 पटीने अचानक वाढ केली आहे. याचा विपरीत परिणाम उद्योगांवर होणार आहे. MIDCकडून होत असलेल्या या अन्यायाच्या विरोधात फेडरेशन ऑफ chakan industries आवाज उठवणार असून हा कर कमी करण्यासाठी आग्रही भूमिका घेणार असल्याचं दिलीप भटवाल, मुख्य कार्यकारी अधिकारी, फेडरेशन ऑफ chakan industries यांच्याकडून सांगण्यात आले आहे.
चाकणची वाहतूक कोंडी फोडण्याच्या दृष्टीने नव्या मेट्रोच्या मार्गाचा विस्तार कधी होणार याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. याच मार्गाची आणि त्यावरील प्रस्तावित स्टेशनची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घेतली. मेट्रो मार्गिकेवर शिक्कामोर्तब करण्याच्या दृष्टीने मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीत बैठकींचे आयोजन करण्यात आले आहे. पिंपरी चिंचवडमधील भक्तिशक्ती चौकातून या मार्गाची सुरुवात होणार आहे. तिथून मुकाई चौक, भूमकर चौक, भुजबळ चौक, पिंपळे सौदागर, नाशिक फाटा, Vallabhnagar, Tata Motors company, Talwade MIDC, Chakan MIDC मार्गे चाकण शहरापर्यंत पोहोचेल. जवळपास 41 ते 42 किलोमीटरचा हा प्रस्तावित मार्ग असेल. यात काही बदल अपेक्षित आहेत. त्याच अनुषंगाने मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत बैठक घेऊन या विस्तारित मेट्रोवर शिक्कामोर्तब केला जाणार आहे.
खेड सिटी परिसरातील कणेसर हद्दीतील एबरडेअर कंपनीमध्ये चार अनोळखी चोरट्यांनी मेटल कंपाऊंड बारचे वरील लोखंडी फेसिंग तोडून त्यावरून कंपनीच्या आवारात प्रवेश केला. चोरट्यांनी fire copper nozzle, earthing plate असा 1,08,000चा माल लंपास केला. चोरट्यांना सुरक्षा रक्षकांनी अडवण्याचा प्रयत्न केला असता शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. अनोळखी चार चोरट्यांच्या विरोधात खेड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नवरात्रीमधील उपवासामुळे रताळ्याला मोठी मागणी आहे. चाकणमध्ये रताळ्याची मोठी आवक होऊन 35 ते 40 रुपये प्रति किलो बाजारभाव मिळाला असल्याचे अडत्यांनी सांगितले. राजगुरुनगर ते भीमाशंकर मार्गावरील सातकर स्थळ येथील वाडा रस्त्यावर खड्ड्यांच्या समस्येमुळे वैतागलेल्या ग्रामस्थांनी आणि ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी अनोखे आंदोलन केले. रविवारी या रस्त्यावरील खड्ड्यात टेबल टाकून चहापान सुरू करत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दुर्लक्षाचा निषेध नोंदवला आहे. अंगारमळा आंबेठाण तालुका खेड भागात प्रमुख जिल्हा मार्ग 20 वर विचित्र अपघात झाल्याचे स्थानिकांनी कळवले आहे. सदर ठिकाणी रस्त्याला लागून मोठ्या प्रमाणात बांधकामे अतिक्रमणे झाली असून वाहतुकीसाठी हा रस्ता धोकादायक झालाय. साईड पट्टी देखील नसल्याने अपघातांना निमंत्रण मिळत आहे. तळेगाव ते उरुळी कांचन या रेल्वे मार्गाचा सविस्तर प्रकल्प अहवाल केला जात आहे. खेड तालुक्यातील 12 गावातून हा मार्ग जाणार असल्याने शेतकरी भूमिहीन होणार आहेत. शेतकऱ्यांची शेती घरे यात बाधित होणार आहेत. त्यामुळे सदरचा रेल्वे मार्ग बदलावा अशी मागणी स्थानिक शेतकऱ्यांनी केली आहे. तळेगाव उरुळी कांचन रेल्वे मार्गाला विरोध करण्यासाठी खेड तालुक्यातील 12 गावचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, पदाधिकारी व प्रकल्प बाधित शेतकरी तसेच मावळ व हवेली तालुक्यातील शेतकरी रविवारी दिनांक 21 सप्टेंबर रोजी कुरुळी तालुका खेड वात्सल्य कार्यालय येथे बैठकीस उपस्थित होते. प्रकल्प बाधित शेतकरी यांना कायदेशीर सल्ला देण्यासाठी विधितज्ञ शकुंतला वाडेकर यांनी मार्गदर्शन केले. मावळ तालुक्यातील देहू, इंदोरी, सुदुंब्रे, खेड तालुक्यातील सांगुर्डे, एलवाडी, निघोजे, मोई, कुरुळी, चिंबळी, माझगाव, केळगाव, आळंदी, धानोरे, सोळू, पिंपळगाव, गोलेगाव आणि हवेली तालुक्यातील प्रकल्प बाधित शेतकरी या ठिकाणी उपस्थित होते.
तळेगाव उरुळी कांचन रेल्वे मार्ग प्रकल्पबाधित शेतकरी यांच्या शिष्टमंडळाने राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भेटून कुरुळी गावचा रेल्वे मार्गाला विरोध असल्याचे ठराव दिलाय. गेल्या 8 दिवसापासून खासदार श्रीरंग बारणे, खासदार अमोल कोल्हे, आमदार बाबाजी काळे, महेश लांडगे, माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील आदी नेत्यांना भेटून प्रकल्पबाधित शेतकऱ्यांनी येथील वस्तुस्थिती सांगितली आहे. शकुंतला वाडेकर विधितज्ञ यांनी यावेळी सांगितले की खेड तालुका माझे माहेर आहे. यापुढे कोणत्याही शेतकऱ्यांची जमीन शासकीय प्रकल्प कामासाठी संपादित होऊ देणार नाही. कायदेशीर पद्धतीने त्यांच्या बरोबरीने यशस्वी लढा दिला जाईल. याप्रसंगी मावळ तालुक्यातील देहू, इंदोरी, सुदुंबरे, खेड तालुक्यातील सांगुर्डी, एलवाडी, निघोजे, मोई, कुरुळी, चिंबळी, माझगाव, केळगाव, आळंदी, धानोरे, सोळू, पिंपळगाव, गोलेगाव आणि हवेली तालुक्यातील प्रकल्प बाधित शेतकरी उपस्थित होते.
आजपर्यंत खेड तालुक्याने जेवढे लढे लढलेले आहेत, मग ते कोणत्याही पद्धतीचे असोत, कोर्टातले असोत, मला असं वाटतं मी प्रत्येक लढ्याचा भाग झाली आहे 2013 नंतर आणि आपण ते जिंकलेले आहात.
खेड तालुक्यात वाडा येथे भाद्रपदी बैल पोळ्याच्या निमित्ताने रविवारी दिनांक 21 सप्टेंबर रोजी मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीत नृत्यांगना थिरकल्याची बाब देखील समोर आली आहे. डीजेच्या तालावर नृत्यांगना थिरकत असल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होत आहेत. खेड तालुक्यात रविवारी 21 सप्टेंबर रोजी साजऱ्या झालेल्या भाद्रपद बैलपोळ्यासाठी सर्वत्र विशेषतः खेड्यापाड्यात विशेष उत्साह, जल्लोष आणि आनंदाचे वातावरण होते. शेतकरी आणि त्याच्या बैलाचे नाते हे केवळ कामापुरते नाही, तर एक अतूट भावनिक नाते असते. वर्षभर खांद्याला खांदा लावून शेतात राबणाऱ्या या मुक्या मित्राबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा सण म्हणजे बैलपोळा. भाद्रपद पोळा म्हणून पुणे जिल्ह्यात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आज सकाळपासून बैलांची आंघोळ, विविध साज घालून सजवणे, भंडार अवधान करत आणि वाजत गाजत मिरवणूक असे चित्र संपूर्ण खेड तालुक्यात पाहायला मिळाले. दरम्यान खेड तालुक्यातील कडूस, काळूस, मोई, निघोजे, कुरुळी, चाकण, RAJGURUNAGAR, आळंदी आणि खेडच्या पश्चिम भागात आणि पूर्व भागात रविवारी साजरा करण्यात आलेला पशुपालक शेतकऱ्यांच्या या सणावर थोडक्यात नजर टाकूयात. चाकणमध्ये एकीकडे राष्ट्रीय महामार्गावर रांगा लागत असल्याचे चित्र दिसत असताना चाकणमधील जुन्या पुणे नाशिक रस्त्यावर देखील माणिक चौक भागात रविवारी नागरिकांनी अशा वाहतूक कोंडीचा अनुभव घेतला.
चाकण परिसरात PMRDAची अतिक्रमण निर्मूलन मोहीम राबवण्यात आली आहे. अनधिकृत बांधकामांसह होर्डिंग्सवर लक्ष केंद्रित केल्याचं PMRDA प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणासह NHAI, MSIDC, Chakan नगर परिषद आणि इतर शासकीय यंत्रणेच्या माध्यमातून गेल्या आठवडाभरात चाकण परिसरातील एकूण 347 अनधिकृत बांधकामं पोलीस बंदोबस्तात हटवण्यात आली आहेत. यासह 51 होर्डिंग सुद्धा काढण्यात आले. या भागातील वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी संबंधित कारवाई करण्यात आली आहे. संबंधित रस्ते सार्वजनिक बांधकाम विभाग, MSIDC, राष्ट्रीय महामार्ग यांनी दिलेल्या मार्किंगनुसार प्रस्तावित आहेत. त्यानुसार या भागातील अतिक्रमणे काढण्यात आली. विशेषतः सार्वजनिक सुरक्षितता आणि वाहतूक सुलभतेसाठी अडथळा ठरणाऱ्या 51 अनधिकृत होर्डिंग्स हटवण्यात आल्यात. या कारवाईमुळे परिसरातील रस्ते अधिक सुरक्षित होत आहेत. या सातत्यपूर्ण मोहिमेमुळे चाकण परिसरातील रस्त्यांची रुंदी वाढून वाहतूक कोंडी कमी होणार आहे. तसंच अनधिकृत होर्डिंग्स हटवल्यानं नागरिकांना देखील अधिक सुरक्षित आणि नियोजनबद्ध वातावरण लाभणार असल्याचं PMRDA प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. प्रत्यक्षात रस्त्याच्या लगतचे साधे विजेचे पोल हटवण्यात प्रशासन अपयशी ठरल्यानं रस्त्याच्या लगतची अतिक्रमणे काढून देखील काहीही फरक या भागातील वाहतुकीवर पडलेला नाहीये. रस्त्याच्या लगतची अतिक्रमणे काढून तातडीनं रस्ते करण्याचे कसलेही नियोजन प्रशासनाकडे नाहीये. विशेष म्हणजे चाकण नगर परिषद हद्दीच्या 1 फुटाचे देखील अतिक्रमण काढण्यात आलेलं नाही. त्यामुळे वाहतूक कोंडीची समस्या जैसे थेच असून या कारवाईनं नेमकं काय साध्य केलंय असा प्रश्न आता चाकणकर नागरिक विचारतायत.
स्वच्छता ही सेवा अभियान 2025 दिनांक 21 सप्टेंबर 2025 रोजी राजगुरुनगर नगर परिषद व हुतात्मा राजगुरू महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने शहरात विविध ठिकाणी स्वच्छता रॅली काढून व स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. तसेच पथनाट्य सादर करण्यात आले.
सालाबादप्रमाणे शिरोली तालुका खेड गावामध्ये यावर्षी देखील नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. रोज सायंकाळी 7 ते 9 या वेळेत कीर्तन आणि नंतर फराळ वाटप केले जाणार आहे. पुढील 10 दिवस विविध धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. 2 ऑक्टोबरला पालखी सोहळा होणार असून 27 सप्टेंबर रोजी हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांची कीर्तनरूपी सेवा होणार आहे.
धन्यवाद. आपण पाहत होतात पुणे लाईव्ह न्यूज. भेटूयात उद्याच्या बातमीपत्रात.